आमदार बबनदादा शिंदे यांना येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या गोष्टी अडचणीत आणणार. महायुतीमध्ये अजितदादा पवार यांचा गट सहभागी झाला आणि त्यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील माढा, करमाळा आणि मोहोळ विधानसभा मतदारसंघातील आमदारांनी अजितदादा पवार यांना जाहीर पाठिंबा दिला होता. मात्र लोकसभा निवडणुकीत शरद पवार यांनी करिश्मा दाखवला. अजितदादा पवार यांच्यासोबत गेलेल्या आमदारांच्या मतदारसंघातून मोठ्या प्रमाणावर मताधिक्य हे पवार साहेबांनी खेचून आणलं होतं. माढ्यातून जवळपास 53,000, करमाळ्यातून जवळपास 40,000 आणि मोहोळ विधानसभा मतदारसंघातून जवळपास 63,000चं मताधिक्य हे महाविकास आघाडीच्या उमेदवाराला लोकसभेच्या निवडणुकीत मिळालं होतं. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत बबनदादा शिंदे किंवा त्यांचे पुत्र रणजितसिंह शिंदे हे अपक्ष निवडणूक लढवणार असल्याचं गेल्या काही महिन्यात सांगितलं जात होतं. मात्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा जनसन्मान यात्रेचा कार्यक्रम टेंभुर्णी येथे 2 दिवसापूर्वी घेण्यात आला होता. त्यावरून बबनदादा शिंदे हे अद्यापपर्यंत महायुती सरकारमध्ये आहेत आणि महायुतीत असल्याचे दिसून आलं आहे. महायुती सरकारबद्दलची, विशेषतः भाजपबद्दलची नाराजी ही बबनदादा शिंदे यांना येणाऱ्या निवडणुकीत भवणार असल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. तसेच बबनदादा शिंदे वर्षानुवर्षे साखर कारखानदारी करत असताना नवख्या अभिजित पाटील यांनी जास्तीचा दर यांच्यामुळे त्यांना जास्तीचा दर द्यावा लागत आहे. शेतकऱ्यांच्या नावे परस्पर काढलेली कर्जे, केलेली फसवणूक, 30 वर्षे आमदारकी भोगून मतदारसंघात न झालेला विकास, या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी सूरज आणि आपण पाहायला लागला आहात Sahyadri News Network. पहिल्यांदा आपण बबनदादा शिंदे यांच्याबद्दल मतदारसंघात नाराजी का आहे हे समजून घेऊया. पहिलं कारण म्हणजे शेतकऱ्यांच्या ऊसाचा दर. आमदार बबनदादा शिंदे यांच्या विरोधात विधानसभेसाठी उभे राहणारे विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील यांनी गेल्या 3 वर्षापासून ऊस उत्पादक शेतकऱ्यांना सर्वोच्च असा दर दिला आहे. अभिजित पाटील यांनी 3 वर्षापूर्वी 2500, त्यानंतर 3000 आणि चालू हंगामासाठी 3500 रुपये एवढा दर देण्याचं जाहीर केलं आहे. मात्र वर्षानुवर्षे साखर कारखानदारीत आपला ठसा उमटवणारे, सोलापूर जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रात ऊसाचे सर्वाधिक गाळप करणारे आमदार बबनदादा शिंदे यांनी शेतकऱ्यांना योग्य भाव दिला नव्हता. अभिजित पाटील यांनी ऊस दराची स्पर्धा लावल्यानंतर ऊस उत्पादक शेतकऱ्यांना गेली 3 वर्षापासून चांगला दर हा सोलापूर जिल्ह्यात मिळू लागला आहे.
विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावर कोट्यवधी रुपयाचं कर्ज असताना अभिजित पाटील हे शेतकऱ्यांना चांगला दर देऊ शकतात, तर वर्षानुवर्षे साखर कारखानदारी करणारे आमदार बबनदादा शिंदे हे शेतकऱ्यांना योग्य दर देत का नव्हते, असा प्रश्न आता ऊस उत्पादक शेतकरी विचारू लागला आहे. तसेच अभिजित पाटील यांनी त्यांच्या साखर कारखान्याला येणाऱ्या ऊसाचे वजन कोठेही करून येण्याचं आव्हान देखील केलं होतं. ऊस उत्पादक शेतकऱ्याच्या दृष्टीने काटा कोठेही करून येण्याचं आव्हान केल्यामुळे विठ्ठल सहकारी साखर कारखाना हा काटा मारत नाही हे स्पष्ट होत आहे. तसेच विठ्ठल सहकारी साखर कारखान्यात ऊस उत्पादक शेतकऱ्यांना चांगला दर देत असल्यामुळे इतर साखर कारखानदारांची ही अडचण निर्माण होत आहे. कोट्यवधी रुपये शेतकऱ्यांना द्यावे लागत आहेत. त्यामुळे अभिजित पाटील यांची कोंडी करण्याचा प्रयत्न हा सरकारच्या माध्यमातून करण्यात आला. विठ्ठल सहकारी साखर कारखाना हा याच्यावर जप्तीची कारवाई देखील करण्यात आली आणि ही कारवाई आजूबाजूच्या साखर कारखानदारांनी सरकारला सांगून केल्याची चर्चा आहे. तसेच वर्षानुवर्ष साखर कारखानदारी करणारे आमदार बबनदादा शिंदे यांनी यापूर्वी 3000 रुपयेपेक्षा जास्त दर का दिला नाही, हा मोठा प्रश्न आता ऊस उत्पादक शेतकऱ्यांसमोर पडला आहे. शेतकऱ्यावर परस्पर कर्ज काढणे, शेतकऱ्यांना फसवण्याने आमदार बबनदादा शिंदे आणि त्यांचे पुत्र रणजित शिंदे यांना येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत मोठा नाराजीचा फटका बसण्याची शक्यता ही व्यक्त केली जात आहे. आमदार बबनदादा शिंदे यांच्याबद्दल नाराजीचं दुसरं कारण म्हणजे 30 वर्षे आमदार असून देखील माढ्याचा विकास हा त्यांना करता आला नाही. माढा विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व हे बबनदादा शिंदे यांनी गेल्या 30 वर्षापासून ते करत आले आहेत. मात्र माढा असेल, टेंभुर्णी असेल या भागांचा, या गावांचा विकास त्यांना करता आला नाही. तसेच माढा विधानसभा मतदारसंघातील मोठी जी गावं आहेत ती देखील भकास आहेत. विकासाची दृष्टी ही नसल्यामुळे या भागाचा विकास हा गेल्या 30 वर्षापासून खुंटला आहे. रस्त्याच्या चाळणी झाल्या आहेत. निवडणुकीच्या तोंडावर गावोगावात मुरुम टाकण्याची नवीन पद्धत ही सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे देखील मतदारसंघात आमदार बबनदादा शिंदे यांच्याबद्दल तीव्र नाराजीचे सूर उमटत आहेत. आमदार बबनदादा शिंदे यांच्या नाराजीचं तिसरं कारण म्हणजे बबनदादा शिंदे यांनी पवार साहेबांशी केलेला विश्वासघात. आमदार बबनदादा शिंदे यांनी पहिली निवडणूक ही अपक्ष म्हणून लढले होते. त्यानंतर आमदार बबनदादा शिंदे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात गेले. शरद पवारांच्या विचाराचा वारस म्हणून त्यांनी 20 ते 25 वर्ष काम केलं आहे. मात्र गेल्या वर्षी अजित पवार यांनी बंड केल्यानंतर बबनदादा शिंदे हे अजित पवार यांच्यासोबत गेले.
शरद पवार यांना मानणारा मोठा वर्ग हा माढा विधानसभा मतदारसंघात आहे. त्यामुळे बबनदादा शिंदे यांनी शरद पवार यांना या वयात धोका दिल्याची भावना ही जनमानसात रुजली आहे. त्यामुळेच लोकसभा निवडणुकीत बबनदादा शिंदे यांच्या माढा विधानसभा मतदारसंघातून शरद पवार यांच्या उमेदवाराला 53,000चे मताधिक्य हे मिळालं होतं. आमदार बबनदादा शिंदे हे महायुतीसोबत म्हणजेच भाजप आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना या पक्षासोबत राहिल्यास येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत त्यांना मोठी किंमत मोजावी लागण्याची शक्यता ही व्यक्त केली जात आहे. येणारी विधानसभा निवडणूक बबनदादा शिंदे किंवा त्यांचे पुत्र रणजितसिंह शिंदे हे अपक्ष लढवणार असल्याच्या चर्चा या लोकसभा निवडणुकीपासून मतदारसंघात रंगल्या होत्या. मात्र 2 दिवसापूर्वी अजित पवार यांनी टेंभुर्णी येथे कार्यक्रम घेतला आणि या कार्यक्रमाच्या बॅनरवर आमदार बबनदादा शिंदे आणि रणजितसिंह शिंदे यांचे मोठमोठे फोटो हे लावण्यात आले होते. त्यामुळे बबनदादा शिंदे हे अपक्ष उमेदवार नसतील असं बोललं जात आहे आणि बबनदादा शिंदे हे महायुतीचे उमेदवार असल्यास बबनदादा शिंदे किंवा रणजितसिंह शिंदे यांना मोठी किंमत ही मोजावी लागण्याची शक्यता ही व्यक्त केली जात आहे. तसेच मराठा समाजाबद्दल बबनदादा आणि रणजितसिंह शिंदे यांनी केलेलं वक्तव्य, सलग 30 वर्षे आमदारकी असल्याने मतदारसंघात मोठी अँटी इन्कम्बन्सी निर्माण झाली आहे. या गोष्टी बबनदादा शिंदे यांच्यासाठी अडचणीच्या ठरत आहेत. विधानसभेच्या आणि राजकीय बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.